राज्य सरकारचा शक्तीपीठ महामार्ग भाविकांच्या सोयीसाठी नाही, तर अदानी उद्योग समुहाचं गौण खनिज गडचिरोलीमधून थेट गोव्यातील बंदरावर जावं यासाठी शक्तीपीठ महामार्गाचा घाट घातलाय. त्यातून हजारो शेतकऱ्यांना उद्ध्वस्त केलं जातंय, अशी टीका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी केली आहे. आजरा तालुक्यातील शेळप इथं झालेल्या शक्तीपीठ विरोधी बैठकीत ते बोलत होते. आजरा तालुक्यातील शेळप इथं शक्तीपीठ विरोधी बैठक झाली. उपस्थित ग्रामस्थांनी शक्तीपीठ महामार्गासाठी एक इंचही जमीन देणार नाही असा निर्धार केला. यापूर्वी सर्फनाला प्रकल्पासाठी शेळप गावातील 350 एकर जमीन संपादित करण्यात आली. आता गावातून शक्तीपीठ महामार्ग जाणार असल्यानं अनेक शेतकरी भूमिहीन होणार आहेत. त्यातून शेती आणि शेतकरी उद्ध्वस्त होतील, त्यामुळे शक्तीपीठ महामार्ग होऊ देणार नाही अशी भूमिका मांडण्यात आली. सध्या शेळप गावाजवळून जाणारा संकेश्वर ते बांदा हा राष्ट्रीय महामार्ग नुकताच पूर्ण झालाय. Kolhapur मधून गोव्याला जाण्यासाठी 7 रस्ते असताना शक्तीपीठ महामार्ग कशासाठी असा सवाल शेतकऱ्यांनी उपस्थित केला. शक्तीपीठ महामार्ग भाविकांची सोय नसून अदानी उद्योग समुहाचं गौण खनिज गडचिरोलीमधून थेट गोव्यापर्यंत यावं यासाठी असल्याची टीका राजू शेट्टी यांनी केली. या महामार्गावरून अदानीचं गौण खनिज जाणार आणि त्याचा भार राज्यातील सामान्य जनतेवर पडणार, तसंच या महामार्गातून 50,000 कोटीचा ढपला पाडण्याचा डाव आहे अशी टीका शेट्टी यांनी केली आहे.